लाभो ध्यास तुझा सदैव मजला, लाभो ध्यास तुझा सदैव मजला, सीतापते सुंदरा, सीतापते सुंदरा. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
सारं वातावरण राममय झालंय. नारायण नारायण.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
हे सख्या हनुमंता,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
अरे हे सख्या हनुमंता, बापरे, हा तर प्रभूच्या ध्यानधारणेत निमग्न नाही. मग याच्या ध्यानधारणेचा भंग करण्यासाठी आपल्यालाही प्रभूचं भजन करायला हवं. आणि यासाठी रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम,
रघुपती राघव राजा राम, पतित पावन
सीताराम, जानकी जीवन राम नाम सुंदर माधव मेघश्याम, जानकी
माझ्या राघवाचं नाव.
राम नाम सुंदर माधव मेघश्याम, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव
राजा राम, पतित पावन सीताराम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, राम जय जय राम,
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर. अरे ये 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 नारदा, हो हो ये, अरे ये तरी, अरे ये ये ये.
मी मी येऊ बापरे, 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 बापरे.
अरे
ए, ए, ए,
चाललंय काय तुझं? उठलंय काय तुझ्यावर?
काय झालं का तुझं?
काय झालं?
हो.
ही प्रेमाची मिठी की यमाची बगर मिठी रे.
अरे कित्येक दिवसांनी ग्रंथिका झाली.
हा हा
अरे आनंदाने ऊर कसं भरून आलं. आणि हो हा हो काय झालं?
आनंदानं ऊर भरून आलं. हो, अरे पण यात माझं काय झालं असतं? हा सांगायला हवं.
मला सांग रे.
हा मी आता मला इथे थांबता येत नाही.
अरे कुठे निघाला? हा काय?
हा तुझ्याच बरोबर बोलायला वेळ नाही.
ए असं काय घडलं काय?
समोर दिसणाऱ्या बेटावरती साधू संत महंत योगी, अरे त्याची महापर्वणी आली आहे आणि त्या पर्वणीचा आनंद लुटण्यासाठी मला वेळीच जायला होय का?
हा हा महापर्वणी काय म्हणतात? ए आनंदाची पर्वणी मला.
हा भक्तांच्या रांगाच्या रांगा रांगाच्या रांगा रांगाच्या रांगा लागले.
ए
मागचे पुढे गेले पण मी इथेच राहिलो. अरे नको रे.
ए अरे थांब थांब,
हा?
परत निघालाय?
हो
अरे मग तो आनंद मलाही पाहायचा आहे.
तुला पाहायचंय?
हा ए ए ए ए सारे साधू संत जातायत म्हणे.
अरे तुला पाहून काय उपयोग त्याचा? हा
हा साऱ्यांना पुण्याचा लाभ होणार आहे.
होय तर तुला आता कशाला हवं पुण्य?
अरे मलाही थोडा होऊ दे. अरे ए ए ए ए ए ए ए असं काय करतोय?
तू इथे बसून राह. मला आता म्हणजे तुला यायचंच आहे, तुला यायचंच आहे एका अटीवर.
अरे मला पाहून देत तरी. अरे हो तर अशी कोण?
तुला मी घेऊन जाईन एका अटीवर.
हा कोणत्या?
मी सांगेन त्याप्रमाणे तुला वागायला हवं.
अरे हो तर.
होय ना?
अरे तू मला घेऊन जाणार नाही ना?
मग चल लवकरात लवकर ये माझ्या बरोबर ना.
तुझं ऐकलं विलंब नको.